खासदार सुनील तटकरे प्रभावीपणे आपल्या मतदारसंघात काम करत आहेत. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात नामदार हसन मुश्रीफ यांचे काम अत्यंत कौतुकास्पद. खासदार सुनील तटकरे. इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा शैक्षणिक दर्जा अधिकाधिक वाढतोय. नामदार अदिती तटकरे. खासदार तटकरे साहेबांमुळेच हा सर्व परिसर विकसित करण्यास परवानगी मिळाली. शेखर शेठ देशमुख. इंदापूर शिक्षण प्रसारक मंडळाचा सुनील तटकरे नवजीवन विद्यामंदिर नामविस्तार सोहळा उत्साहात. खासदार सुनील तटकरे हे माझे मार्गदर्शक असून त्यांनी सुतारवाडीसारख्या एका छोट्याशा गावात जन्म घेऊन आपल्या कौशल्याने देशात व राज्यात अतिशय उत्कृष्ट असे काम केले आहे. आमदार, मंत्री, लोकसभेचे खासदार, त्यानंतर त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्रिपद मिळेल. त्यांच्या कार्याने त्यांनी आपले एक आदर्श उदाहरण घालून दिले आहे, असे सांगत खासदार सुनील तटकरे प्रभावीपणे आपल्या मतदारसंघात काम करत आहेत, असे गौरवोद्गार खासदार सुनील तटकरे यांच्याबद्दल वैद्यकीय शिक्षणमंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. खासदार सुनील तटकरे यांनी वैद्यकीय शिक्षणमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या कार्याचा गौरव करताना सांगितले, नामदार हसन मुश्रीफ यांचे सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अत्यंत कौतुकास्पद असे काम असल्याचे सांगत राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे यांनी इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचा शैक्षणिक दर्जा अधिकाधिक वाढतोय, असे गौरवोद्गार शिक्षण प्रसारक मंडळाबाबत काढून संस्थेचे अध्यक्ष शेखर शेठ देशमुख यांनी खासदार तटकरे साहेबांमुळेच हा सर्व परिसर विकसित करण्यास परवानगी मिळाली असल्याचे सांगितले. माणगाव तालुक्यातील इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळ इंदापूर विद्यालयाचा श्री सुनील तटकरे नवजीवन विद्यामंदिर नामविस्तार सोहळा व गेल कंपनी लिमिटेडच्या CSR निधीमधून बांधण्यात आलेल्या दोन वर्ग खोल्यांचा उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते प्रमुख अतिथी खासदार सुनील तटकरे, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे व विधान परिषदेचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच इंदापूर विभाग शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष शेखर शेठ देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमास माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजीव साबळे, पक्षाच्या राज्य प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी, रायगड जिल्हा राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष सुभाष केकाणे, तालुका अध्यक्ष काका नवगणे, माजी सभापती संगीता बक्कम, प्रकाश लाड, प्रदेश युवक सचिव दीपक जाधव, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष शादाब गैबी, राष्ट्रवादी काँग्रेसचे महाड मतदारसंघाचे माजी अध्यक्ष बाबूशेठ खानविलकर, माजी नगराध्यक्ष आनंद यादव, महादेव बक्कम, दत्ताशेठ पाटील, गजानन अधिकारी, चंद्रकांत राऊत, सुरेश खातू, संदेश मालोरे, नंदकुमार गायकवाड, सुप्रिया खातू, अविनाश मांडवकर, जिल्हा युवक राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष उदय अधिकारी, माजी उपनगराध्यक्ष संदीप खरंगटे, माजी पंचायत समिती सदस्य शैलेश बोनकर, तालुका युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष रुपेश तोडकर, रातवड सरपंच सतीश पवार, महेश महाजन, युवा नेते सिद्धांत देसाई, राष्ट्रवादी महिला आघाडी तालुका उपाध्यक्ष श्रद्धा यादव, रोह्याचे माजी नगराध्यक्ष समीर शेडगे, इंदापूर कशेणे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष मनोज जैन, सचिव समीर मेहता, माजी नगरसेवक नितीन बामगुडे, माजी नगरसेवक जयंत बोडेरे, नितीन घोणे, संजय दळवी, शुक्रदास मोरे, मेघनाथ सातपुते, महेंद्र गुजर आदींसह संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष शेखर शिरदेशमुख यांनी केले, तर सूत्रसंचालन प्राध्यापक शब्बीर हज्जू यांनी करून संस्थेचे उपाध्यक्ष चंद्रकांत राऊत यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची उत्साहात सांगता केली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिदे. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.